जय श्रीराम, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. स्पेशली आज हा जो व्हिडिओ आहे हा स्पेशल बनणार आहे, कारण की आपले जे nashikचे एक मोठे Artist आहे, मला कालच भेटले ते ग्रेप एम्बेसीला. त्यांच्यासोबत एक छोटीशी मुलाखत घेतली आपण, त्यांच्याबद्दल थोडं विचारलं आहे, त्यांच्या आर्टबद्दल विचारलं आहे. तर चला भेटू आणि त्यांचा हा एक छोटासा क्षण. तर आपण आलो या दादा त्यांच्याजवळ आणि यांचं आर्ट कोणतं आहे आपण हे विचारू. दादा, तुम्ही तरी किती वर्षापासून करताय?
मी तसं लहानपणापासून करतोय आणि मला कॅरिकेचर 4-5 वर्ष झाले करतोय.
अच्छा अच्छा. आणि या आर्टला काय नाव, म्हणजे काय म्हणतात?
म्हणजे फॉरेन नेम आहे कॅरिकेचर, पण याचं महाराष्ट्रीयन नेम आहे व्यंगचित्र.
कॅरिकेचर, व्यंग्यचित्र. हां, जे आपण पेपरमध्ये यायचे ते ते आपले बाळासाहेब ठाकरे पण बनवायचे.
रंग का? पेपरमध्ये बघतो हो. बाळासाहेब ठाकरे ते काढतात ते.
हां, अच्छा. मी पण आता ग्रेप एम्बेसीला भरपूर वेळेस आलो आहे, पण आणि हा संडे आपला पहिला होता आणि एवढं क्राऊड पहिल्यांदा बघितलं आणि इथं येऊन फर्स्ट टाईम मी आता नवीन काहीतरी बघतोय असं.
बरोबर. क्या बात.
खरंच आवडलं. पण तुम्ही साधारण म्हणजे एक चित्र, हा जो आर्ट आहे, साधारण एक स्केच किती टायमात होऊन जातं ते?
हम्म. 5 ते 6 मिनिटं लागतात.
5 ते 6 मिनिटात पूर्ण रेडी.
हो, पूर्ण. हां, एका स्केचला.
अच्छा, चांगलं आहे. तरी मग याच्यात तुमची आवड असेल जा पहिल्यापासून काही?
हां, पहिल्यापासून आवड होती, बालपणापासून आवड होती.
अच्छा.
साधारण मी दुसरे तिसरे असताना तेव्हापासून चित्र काढतो.
हां.
पण मी प्रोफेशनली 12वी नंतर मी डिग्री केलं.
अच्छा, ह्याच्यात काय शिक्षण घेतलं तुम्ही काही?
त्याच्यात मग शिक्षण घेतलं आहे हो. याच्यात मी ATD केलं आहे, म्हणजे आर्ट टीचर डिप्लोमा.
अच्छा, कुठं? अच्छा अच्छा.
आणि त्याच्यानंतर GD art असतं किंवा बॅचलर ऑफ फाईन आर्ट्सचं, ते पुढची डिग्री घेतली मास्टरमध्ये.
हां. अच्छा.
येस.
नाही, खरं बघितल्यावर मी पहिल्यांदा असं पाहतोय की काहीतरी एवढ्या लवकर काहीतरी पेंट होतं वगैरे होतं.
बरोबर. Thank you sir.
नाही, खरे मग तुमचं काही इन्स्टाला काय अकाउंट वगैरे काही?
इन्स्टाला Artist VK, म्हणजे artist.v.k असं इन्स्टा ID आहे, तुम्ही सर्च केला.
अच्छा. आणि तुमचं म्हणजे ऑर्डर वगैरे पण घेता तुम्ही तसं काही?
हां, ऑर्डर वगैरे पण घेतो.
अच्छा.
ऑनलाईन ऑफलाईन आहे. राहायला मी जत्रा हॉटेललाच आहे nashikमध्ये.
हां. अच्छा. तुमचे काही शॉप वगैरे असं काही आहे का?
कॉन्टॅक्ट. शॉप नाही, घरी घरी स्टुडिओ आहे.
सर्व घरीच आहे.
लवकरच आपण शॉप पण टाकू.
हां, नाही ते तर होईलच पुढं.
हां, आणि तुम्ही जर का भेट द्यायचं असेल तर ग्रेप एम्बेसीला सॅटर्डे संडे व्हिजिट देऊ शकता.
हां. टायमिंग कसं असतं तरी तो?
टायमिंग सकाळी 9 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत.
अच्छा.
येस.
ते आता आपले पाहतोय जे मी नवीन नवीन काही ना काही पाहायला भेटतं व्यंगचित्र. आणि आत्तापर्यंत पेपरात बघितलं होतं मी, पण असं डायरेक्ट हुबेहूब समोरासमोर बघितलं नाही कधी ते असंच.
हां, पण लाईव्ह. क्या बात. <laughs> छान छान.
नाही, पण आवडलं तुमचं आर्ट वगैरे पण चांगलं आहे.
हो.
ऑर्डर वगैरे कसे असते त्याचे पण काय प्राईज वगैरे काही कसं?
प्राईज आहे ना, आपण इथल्या Grape embassy through 300 per person लावलेले आहेत आणि आपण तोच रेट देऊ पूर्ण nashikमध्ये.
अच्छा. हां.
<laughs> हो.
अच्छा. नाही, चांगलं आहे तुमचं पण काम पण एकदम मस्त आहे, सर्व काही आवडलं आपल्याला.
Thank you, thank you.
कधी आम्हाला टाईम भेटला, आम्ही पण काढू तुमच्यासोबत नक्कीच.
नक्की नक्की, बसा ना. यांचं झालं मॅडम का तुमचं काढू आपण?
नाही नाही, आता नका, मला जायचं आहे बाहेर, नंतर नक्कीच काढू आम्ही.
मग जायचं आहे का? चालेल, नक्की आपण.
हो, नक्कीच नक्कीच.
हां,
तरी आमच्या चॅनलला सपोर्ट राहू द्या तुमचा बी.
नक्की नक्की, मी तुम्हाला शेअर करतो.
हां, चालेल.
मला लिंक वगैरे टाकून द्या.
तुमचं जे इंस्टाग्राम हँडल आहे ते पण आम्ही मेन्शन करू त्याच्यात सर्व काय.
चालेल ना, हीच आहे. हां, मी तुम्हाला पाठवून देईल.
हां, ठीक. हे पण हे जो दिसत आहे ना तुम्हाला, हे सर्व त्यांनी बनवलेले आहे प्रत्येकाचं. आणि जे हे आर्ट बनवून जो समोरचा बनवतो आणि जी स्माईल त्या कस्टमर त्या जो बनवून घेतो त्याच्या चेहऱ्यावर जी स्माईल असते ती सर्वात वेगळी असते. आता तुम्ही जी व्हिडिओ बघितली, आता आपण जी व्हिडिओ काढली त्याच्यात त्या ताई त्यांच्या चेहऱ्यावरती जी स्माईल आली आहे ना, ती फक्त एक Artist म्हणून त्यांना अनुभवते ती की समोरचा आपल्यामुळं त्याच्या चेहऱ्यावर जी स्माईल येते ती ते आणि जो Artist आहे त्याला समजते. तर तुम्हाला पण नक्कीच बनवायचे असेल असा आर्ट वगैरे, जी ID वगैरे आहे ती आपण मेन्शन करू, नंबर पण मेन्शन करू. आणि तुम्हाला समोरासमोर जर बनवायचं असेल तरी भाऊंचा कॉन्टॅक्ट आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करून भेटू शकता. तर नक्कीच तुमचा बिझनेस खूप चालू होईल तुमचा पण.
Thank you. धन्यवाद. चालेल, मी सपोर्ट करतो तुमच्या चॅनलला नक्की.
नक्कीच नक्कीच. तर भेटू आपण एका नवीन ब्लॉगमध्ये आणि एका नवीन जागेवर. दादा त्यांना तेवढा सपोर्ट राहू द्या. जय.
Thank you, thank you.
तर असे आपले Artist, त्यांच्यासोबत आज आपली भेट झाली आणि आता आपण हा पहिला आपला असा इंटरव्ह्यू होता, आपण घेतला आहे. तर नक्कीच हा व्हिडिओ आवडेल तुम्हाला. आपल्या चॅनलला पण नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमचा सपोर्ट राहू द्या nashik. भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये एका नवीन जागेवर. तोपर्यंत जय श्रीराम. हे होतं त्यांचं एक छोटीशी मुलाखत त्यांच्यासोबत. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि जर तुम्हाला लग्नात, पार्टीत, कोणत्याही समारंभात किंवा तुम्हाला स्वतःचे आर्ट बनवून घ्यायचं असेल तर नक्कीच त्यांना संपर्क करा. त्यांचा नंबर वगैरे, इंस्टाग्राम ID पण मेन्शन केली आपण. आपला एक मराठी माणूस पुढे गेला तर त्याच्यासोबत आपणही पुढे जातो, हे सर्व मराठी लोकांनी, आपल्या लोकांनी लक्षात ठेवायला पाहिजे. आणि प्रत्येक पण जो पण मराठी उद्योजक आहे त्याला नक्कीच सपोर्ट करा. तर असा एक छोटासा ब्लॉग आणि एक छोटीशी मुलाखत एका उभरत्या कलाकारासोबत. तर नक्कीच सपोर्ट करा आपल्या नाशिककरांना. तर भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये, एका नवीन जागेवर, एका नवीन व्यक्तिमत्वासोबत. तर सपोर्ट करत राहा आपल्या चॅनललाही. तोपर्यंत जय श्रीराम, जय महाराष्ट्र.